देवाभाऊ शेतकरी लोकांची व्यथा ऐकणार का? जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे यांची ज्वलंत मागणी. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुका केशोरी आणि परिसरात आलेल्या परतीच्या मुसळधार पावसानं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. दोन दिवसांच्या सततच्या पावसानं उभं भात पीक जमीनदोस्त झालं. कापलेले धान पाण्याखाली गेले तर मळणीस ठेवलेले धान भिजून खराब झाले. अनेक शेतांमध्ये अजूनही पाणी साचलंय. शेतकरी अक्षरशः हवालदिल झालाय. आधीच रब्बी हंगामातील बोनस आणि धान विक्रीचे पैसे न मिळाल्यानं आर्थिक संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात गेली आहे. शासन मात्र गप्प असल्यानं शेतकऱ्यांचा रोष उफाळून आलाय. या पार्श्वभूमीवर केशर केशोरी क्षेत्राचे जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे यांनी शासनाला थेट सवाल केला. देवाभाऊ शेतकरी लोकांची व्यथा ऐकणार का? पावसाने सगळं उद्ध्वस्त केलंय. शासन झोपेतून जाग होऊन शेतकऱ्यांना मदतीचा हात द्यावा. घाटबांधे यांनी राज्य शासनाकडे सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपये तात्काळ मदत आणि संपूर्ण कर्जमाफी करण्याची मागणी केली. तसेच महसूल व कृषी विभागानं तातडीनं पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मागणी केली. शेतकऱ्यांचा प्रचंड तोटा, वाढता उत्पादन खर्च आणि शासनाची ढिलाई या तिहेरी आघातानं शेतकरी खचले. आता सरकारनं शेतकऱ्यांच्या व्यथेला न्याय देणं गरजेचं आहे.
नमस्कार. चोवीस आणि पंचवीस ऑक्टोबर रोजी आमच्या केसरी भागामध्ये अर्जुन मोरगाव तालुक्यामध्ये एक अवकाळी पाऊस, परतीचा पाऊस ज्याला आपण म्हणतो, तो मुसळधार स्वरूपाचा आला आणि त्याच्यामुळे शेतकरी एक अक्षरशः हवालदिल झाला. अशा परिस्थितीमध्ये सर्व शेतकऱ्यांचा जो उभा पीक होता तो पूर्ण जमीनदोस्त झालेला आहे. ज्यांनी धान कापला त्यांच्या कडपा आहेत, त्यांच्या कडपा पूर्ण पाण्याखाली गेल्या आहेत आणि ज्यांनी मळणी केला त्यांचं धानसुद्धा रस्त्यावरती इकडे तिकडे वाळू टाकला आहे, तो पण सुद्धा पाण्याने वाहून नेलेला आहे. त्याच्यामुळे अक्षरशः सगळ्या शेतकऱ्यांचे नुकसान झाली आहे. म्हणून माझी सरकारला विनंती आहे, शासनाला विनंती आहे की त्यांनी प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपयाचं अनुदान त्यांना जाहीर करावा, सोबतच त्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी. कारण की शेतकऱ्यांवर एक प्रकारची काळी दिवाळी, दिवाळीसारखा काळ आणि अशा परिस्थितीमध्ये दिवाळीचा आनंद उत्सव साजरा करायच्या परिस्थितीमध्ये त्यांच्यावर एका निसर्गाचा प्रकोप झाला आहे. म्हणून अशा परिस्थितीमध्ये सर्व शेतकऱ्यांना आपण न्याय द्यावा एवढी आजच्या मार्फत विनंती करतो. धन्यवाद.
मी सचिन डोंगरवार, राहणार तुकुमनारायण. माझे शेत गार्डनपूर या ठिकाणी असून दोन एकराची शेती माझी.
धान पाण्या कडपा पाण्या पाण्यामध्ये सापडलेले आहेत आणि या पंचवीस सव्वीसमध्ये जो पाऊस आला त्याच्यामध्ये संपूर्ण माझे कडपाचे नुकसान झालेले आहे. तरी शासनाला असे माझे निवेदन आहे की मला काही आर्थिक मदत, माझे साठ पोत्यांचे नुकसान झालेले आहे आणि आम्हाला आतापर्यंत बोनस आणि धानाचे जे उन्हाळीमध्ये जे पैसे होते ते आतापर्यंत मिळालेले नाही आहेत. तर शेतकऱ्यांनी का करावं, हा मोठा आर्थिक संकट आमच्या आमच्या मागे आहे. तर याच्यामध्ये काही आम्हाला जो मदत होईल ती लवकरात लवकर करण्यात यावी असं मी शासनाला निवेदन करीत आहे. आणि अशा प्रकारचे सर्वच आमच्या ज्या केशोरी क्षेत्रामध्ये जे शेतकरी आहेत आणि संपूर्ण तालुक्यामध्ये जे आहेत ते या ओल्या दुष्काळामुळे, परतीच्या पावसामुळे जे काही नुकसान झालेले आहे त्या सर्व शेतकऱ्यांचे जे कर्ज आहे ते माफ करावे असे मी शासनाला विन. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि हेक्टरी पन्नास हजार रुपये आम्हाला तात्काळ मदत करावी.
नेपाल तुकाराम गोटफोडे, राहणार कनेरी केशोरी येथील शेतकरी असून मा आज चोवीस आणि पंचवीस या तारखेला परतीच्या पावसामुळे आमच्या शेतकऱ्यावरती मोठा संकट आणलेला आहे. या यामध्ये आमचे कापून आणलेले धान रस्त्यावरची सुकव सुकवणीकरिता टाकले असता पूर्ण म्हणजे पाऊस खालून वरतून आपण ताडपत्री झाकली होती, पण पाऊस एवढा खूप जास्ती झाला की त्याला ताडपत्रीचाही काही उपयोग होऊ शकला नाही आणि शेतात कडपासुद्धा पडले आहेत, त्या कडपाचंही खूप अतोनात नुकसान झालेलं आहे. तरी आमची एकच अशी मागणी आहे की आता दिवाळी तर संपून गेली, अजून आमच्या म्हणजे प्रायव्हेट विकायला गेला तर शेतकऱ्याला भाव नाही, महामंडळ चालू होण्यास अजून विलंब आहे. तरी आमच्या जो कर्जमाफी आहे हे तात्काळ करण्यात यावी आणि शेतकऱ्याला नुकसान भरपाई हेक्टरी पन्नास हजार मिळण्यात यावी अशी माझी शासनाकडून विनंती आहे.
प्रतिनिधी Prashant Uke, twenty four live Maharashtra news.